SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रात्रीच्या हाणामारीनंतर सातपूर पोलिसांचा सातपूर कॉलनी परिसरात रूट मार्च. सविस्तर वृत्त असे, काल दिनांक 14 जून रोजी झालेल्या तरुणांच्या दोन गटातील हाणामारीनंतर सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलिसांचा मोठा फौजफाटा यांनी सातपूर कॉलनी परिसरात रूट मार्च काढत नागरिकांना दिलासा दिला आहे. यावेळी माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी अधिक माहिती दिली.
काल मी या ठिकाणी नव्हतो, काल मी मुंबईला होतो. रात्री उशिरा आलो. रात्री उशिराला मला कळलं का कॉलनीमध्ये गुंडांनी हैदोस घातलेला, दोन दोन गटांमध्ये भांडणं झाली आणि त्याचं लोण हे घरापर्यंत पोहोचलं. आणि वाटतं काल सर्रास त्या गुन्हेगारांकडं कोयते होते, दगडविटा होत्या. त्यांनी बरंच या सातपूर कॉलनी परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापुढं पोलीस असतील किंवा आम्ही सामाजिक कार्यकर्ते असू, आम्ही नेहमी नागरिकांसोबत राहू आणि जे असं कोणी दहशत माजवत असतील, पोलिसांच्या सहकार्यानं त्यांचा बिमोड करण्यात येईल. आणि मला वाटतं नागरिकांनीसुद्धा घाबरून न जाता, मग आपले पोलीस असतील किंवा मी या भागाचा माझी लोकप्रतिनिधी आहे, मी घराघरामध्ये माझा नंबर दिलेला आहे, घराघरामध्ये माझं कार्ड दिलेलं आहे. असं कुठंतरी थोडं काही जर असं आपल्याला वाटत असेल या ठिकाणी गुन्हेगार काही ते दहशत माजवण्याचा प्रयत्न करताय, मी नागरिकांना एक विनंती करणार आहे, त्यांनी तात्काळ माझ्याशी संपर्क साधून आम्ही त्या ठिकाणी ह्या गुन्हेगारीचा बिमोड केल्याशिवाय राहणार नाही.
तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी देखील नागरिकांना सूचना देत आपले मनोगत व्यक्त केले.
कालचा प्रकार जो घडलेला आहे, काही इथली मुलं, काही प्रॉपरची मुलं, जे आपापसामध्ये मित्र आहेत ते, परंतु त्यांच्यामध्ये भांडणं झाली, ते एकमेकांच्या घरांपर्यंत गेले. त्याच्यामध्ये लोकांमध्ये खूप घबराट निर्माण झाली आणि आता सगळे घाबरून पळून गेलेले आहेत. ज्यांच्यासोबत जे जे घडलेलं त्या संदर्भात पोलिसांना तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
त्यांची नावं निष्पन्न झाली का सर?
नावं निष्पन्न करण्याचं काम चालू आहे, परंतु ते लवकरच मिळतील, त्यांच्यावर कठोर कारवाई होईल हे मी आश्वासन देतो.
मेजर आहेत की विधी संघर्षित आहे असं काही?
ते समोर आल्यावर कळेल, कारण आता ते कुणी काही नाव सांगतं, काही वय सांगतं, जो आपण खात्री करून केल्याशिवाय सांगू शकत नाही. पण त्यापैकी बऱ्यापैकी जास्त विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. लक्ष ठेवून त्यांच्यावर कंट्रोल ठेवावा. त्यासाठी काय मदत लागली तर पोलीससुद्धा मदत करायला तयार आहे.
काही समुपदेशनाचे कार्यक्रम वगैरे घेण्यात येतील आपल्याकडनं?
हो, अवश्य घेण्यात येईल, पण आपला तसे संपर्क पालकांचा झाला पाहिजे किंवा जे आपले समाजसेवक लोक आहेत, सामाजिक कार्य करणारे, त्यांनी आवश्यकता वाटल्यास त्यांनी तो अरेंज केल्यास आपण नक्कीच घेऊ.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.